नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की यंदाचा पावसाळा कसा राहील आणि यावर्षीचा पावसाळा कसा आहे किंवा हवामानशास्त्रज्ञांनी यावर्षीचा पावसाळा कसा वर्तवलेला आहे. मित्रांनो, यावर्षी जर पाहिलं आपण तर यावर्षी जवळजवळ शंभर टक्क्यापेक्षा चांगल्या पावसाची बातमी विविध हवामानशास्त्रज्ञांनी आपल्याला दिलेली आहे आणि त्याचा हा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच मिळू शकतो. तर मित्रांनो, पावसाळा येतो किंवा निसर्ग आहे तो कसा बरसणार, कसा पडणार किंवा कसा वर्तवला आहे किंवा कसा होणार हा सगळा निसर्गावर डिपेंड आहे. तर यावर्षीचा पावसाळा हमखास चांगला राहील किंवा शेतकऱ्यांना एक दिलासा देणार राहील. तर मित्रांनो, दरवर्षी आपण पावसाळ्याच्या बातम्या ऐकत असतो की चांगला पावसाळा आहे, चांगला बरसणार आहे, पण त्यासोबतच आपल्याला दोन घटना ऐकायला मिळतात. एक म्हणजे अल नीनो आणि दुसरी म्हणजे ला नीना. या घटना नेमक्या काय आहेत त्यासुद्धा आपण याच्यात बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुरुवात याच्यापासून करू की अल नीनो आणि ला नीना याचा प्रादुर्भाव मान्सूनवर किंवा पावसाळ्यावर कसा होतो. तर मित्रांनो, आपण सुरुवात याच्यापासून करू की अल नीनो म्हणजे काय आणि ला नीना म्हणजे काय. एक साध्या आणि सरळ सोप्या भाषेत जर म्हटलं, अल नीनो म्हणजे दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि ला नीना म्हणजे अतिवृष्टीची परिस्थिती. म्हणजे पावसाळा तर होतोच पण अतिवृष्टीची संभावना सांगितलेली असते. तर या दोन संकल्पना आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की अल नीनो म्हणजे काय आणि ला नीना म्हणजे काय. एक दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि एक अतिवृष्टीची परिस्थिती. तर मित्रांनो, आपण डिटेलमध्ये बघू की अल नीनो, सुरुवात आपण अल निनोपासून करू की अल नीनो म्हणजे नेमकं काय. तर एक दुष्काळ सदृश्य परिस्थिती आपण त्याला बोलू शकतो. तर मित्रांनो, पेरू या देशातील काही मासेमारी करणारे जे कोळी समाज असेल किंवा जे काही खलाशी असतील ते प्रशांत महासागराच्या पूर्वेकडे मासे मारण्यासाठी जात असत एक सतराशे ते अठराशेच्या शतकामध्ये. तर त्यांना तेथील पूर्वेकडील प्रशांत महासागराच्या पूर्वेकडील भागाचं, समुद्राच्या भागाचं तापमान हे वाढताना दिसलं, दर तीन चार वर्षांनी वाढताना दिसलं. तर त्यांनी या गोष्टीचं तेथील लोकल खलाशी असतील किंवा लोकल खगोलशास्त्रीय असतील त्यांच्या कानावर ही बातमी घातली की पूर्वेकडील प्रशांत महासागरामधील समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढतं आहे. मग तेथील लोकल खलाशांनी काय केलं, त्याच्या नोंदी लिहून ठेवल्या. सतराशे ते अठराशे या शतकामध्ये ह्या नोंदी लिहून ठेवल्यात. मग त्यांना हा चमत्कार वाटला की दर तीन ते चार वर्षांनी तेथील समुद्राच्या पाण्याचं तापमान हे वाढतं आहे, दर तीन ते चार वर्षांनी. मग त्यांनी त्याला अल नीनो हे नाव दिलं. अल नीनो हा एक स्पॅनिश शब्द आहे. त्याला जर त्याचा जर अर्थ पाहिला तर त्याचा एक बाल येशू म्हणून अर्थ होतो किंवा एक छोटासा मुलगा. म्हणजे त्यांना हा चमत्कार दिसला तिथं की पाण्याची तापमानाची वाढ होते, तर त्यानुसार हे अल नीनो नाव पडलं. तर मित्रांनो, याचा प्रादुर्भाव नेमका कसा होतो आता ते आपण बघू. तर मित्रांनो, ज्यावेळेस समुद्राच्या पाण्याचं पूर्वेकडील समुद्राचं पाणी तापलं जातं किंवा तापमानात वाढ होते तर त्याच्या विरुद्ध दिशेला काय होतं की हवेच्या दाबाचा पट्टा निर्माण होतो. तुम्ही जर पाहिला तर पावसाळा कसा पडतो, आपला एक चॅनलवर व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता की पावसाळा किंवा मान्सून कसा बरसतो किंवा कसा तयार होतो.
पण काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस तेथील पूर्वेकडील हा समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढतं किंवा तापलं जातं पाणी, तर त्याच्या विरुद्ध दिशेला हवेच्या दाबाचा पट्टा तयार होतो आणि हवेचा दाबाचा पट्टा तिथं निर्माण झाला, तेथील हवा ही त्याच्या विरुद्ध दिशेला वाहत असते आणि त्यासोबतच तेथील बाष्पयुक्त हवासुद्धा ती त्याच्या विरुद्ध दिशेला वाहत असते. म्हणजे पूर्वेकडे जर तापमान वाढलं तर पश्चिमेकडील हवेचा दाबाचा पट्टा तयार होतो आणि तेथील हवा ही त्याच्या विरुद्ध दिशेला वाहते, अर्थात पूर्वेकडे वाहते आणि तिथं ती उंच गेल्यानंतर त्याला थंड हवा लागली की तिथं तो पाऊस बरसतो किंवा पाऊस हा पडला जातो. तर ही झाली अल निनोची परिस्थिती. म्हणजे मग याचा प्रादुर्भाव जगभर किंवा पावसाळ्यावर कसा होतो, तर आपण जर पाहिलं तर प्रशांत महासागराच्या पूर्वेला हा भारत लागू नये किंवा आपला देश लागू नये किंवा विविध देश लागू नये, या देशांमध्ये ही अल निनोची परिस्थिती उद्भवते. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कळली असेल की अल निनोमुळे कसा प्रादुर्भाव होतो किंवा मान्सूनवर कसा परिणाम होतो किंवा त्याच्या विरुद्ध दिशेला असं जर झालं तर पावसाळा हा प पावसाळा चांगला होत नाही आणि दुष्काळ परिस्थिती निर्माण होते. आता ला नीना म्हणजे काय? ला नीना म्हणजे याच्या उलट परिस्थिती, म्हणजे अतिवृष्टी होते. म्हणजे तेथील अल निनोमुळे जे तेथील तापमान वाढलं जातं समुद्राच्या पाण्याचं आणि त्याच्या विरुद्ध दिशेला ते हवेचा दाब कमी होतो, ती हवा त्याच्या विरुद्ध दिशेला वाहते, त्याचे बाष्पयुक्त हवा ती सोबत घेऊन जाते आणि तिथं अतिवृष्टी होते, मुसळधार पाऊस म्हणतो आपण, ढगफुटी होऊ शकतो. ही झाली ला निनाची परिस्थिती. तर मित्रांनो, या दोन संकल्पना होत्या किंवा या दोन घटना होत्या, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की अल निनो म्हणजे काय आणि ला नीना म्हणजे काय. अल निनो जर म्हटलं आपण एक दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि ला नीना म्हणजे एक अतिवृष्टीची संभावना, म्हणजे पावसाळा हा चांगला होतो. आपण जर पाहिलं ला नीना हा पावसाळा चांगला होतो किंवा अतिवृष्टीची संभावना असते, पण अल निनोचा जो प्रादुर्भाव असतो त्याचा जवळजवळ दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतो आणि हा जगभर कुठेही पाहायला मिळतो. तर या दोन संकल्पना होत्या, तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न केला आहे. मित्रांनो, कसा वाटला कमेंटमध्ये न नक्की कळवा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.